गेल्या महिनाभरापासून चाळीसगाव शहराच्या पंचक्रोशीत चर्चा असणाऱ्या व शहराच्या विकास कामात अडथळा ठरत असलेल्या खंडेलवाल सुटकेसच्या अतिक्रमणाबाबत आज नगर परिषद चाळीसगाव यांनी दंड थोपवले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या रचनात्मक आंदोलनानंतर नगरपालिका प्रशासन खडबडून जागे झाले आहे. आताच नव्याने मुख्याधिकारी पदाचा पदभार स्वीकारणारे माननीय सौरभ जोशी यांनी या प्रकरणाची विशेष दखल घेतली असून त्यांनी दिनांक दोन ऑगस्ट रोजी खंडेलवाल सुटकेस यांना नोटीस बजावत रहदारीस अडथळा ठरणाऱ्या जागेसंदर्भात योग्य ती कागदपत्रे व पुरावे सात दिवसात सादर करावी, अन्यथा सात दिवसानंतर सदरील दुकान अतिक्रमण असल्याचे गृहीत धरून पुढील कारवाई करण्यात येईल असे ठणकावून सांगण्यात आले आहे. शहराच्या विकास कामात अडथळा ठरलेले हे खंडेलवाल सुटकेस समोरील मुख्य रहदारीचा रस्ता दुकानाच्या बाजूने पाच पॉईंट ऐंशी मीटरच भरत असून मुळात तो साठ मीटर असायला हवा होता. खंडेलवाल यांचे दुकान अतिक्रमण आहे की नाही हे लहान बालकही सांगू शकतो. तरीही नगरपालिका प्रशासन यापूर्वी या दुकानास पाठीशी का घालत असावीत? तसेच या रस्त्यावरील अतिक्रमण काढताना इतर गोरगरीब अतिक्रमण धारकांना खंडेलवाल प्रमाणे नोटिसा का बजावल्या नाहीत, असा प्रश्न आता जनता विचारू लागली आहे. त्यात या प्रकरणात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटना हे वेळप्रसंगी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचे असल्याने नवनियुक्त मुख्याधिकारी सौरभ जोशी आता या अतिक्रमणाबाबत काय भूमिका घेतात यावर चाळीसगावकरांचे लक्ष लागून आहे.
साप्ताहिक बसवभूमिकासह पीबीएन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.